हा, थोडं इकडं महाराज. हा, इकडं.
रघुवीर समर्थ.
हा, थोडं इकडं महाराज.
महाराजांना ॲक्शन रिप्ले करायला मध्येच वेळेला भाग पाडले फोटोग्राफर त्यांना. पहिल्या ह्याच्यातच घ्या, महाराज स्वतः थकलेले आहे. देशपांडे. रघुवीर समर्थ. श्रीयुत राजेंद्र जगे. बदलापूरचे आहेत, नाही, पालघरचे आहेत. रघुवीर समर्थ. श्रीयुत रमण चितळे. श्रीयुत समर्थ.
समर्थ रामदास स्वामी महाराज की जय. श्रीधर स्वामी महाराज की जय.
रघुवीर समर्थ.
वाग्देवता मंदिराचे अध्यक्ष.
श्रीयुत मनोहर वझे.
jaijairaghuveersamarth.
श्रीयुत श्रीराम सबनीस. jaijairaghuveersamarth. श्रीयुत अविनाश हाळवे.
हरिभक्त परायण चारुदत्त बुवा आफळे. jaijairaghuveersamarth. बरं, आता बोले झाले किंवा काय हवं आहे याचा उल्लेख बरेच लोकांनी केला, ते आपण नेहमीप्रमाणे करतोच आहोत. पण आपल्या गेली 10 वर्ष अंकाचं टाईप सेटिंग जे उत्तम प्रकारे, ज्याला DTP operating असंही म्हणतात, ते करणारे एक दाम्पत्य आहे आणि ते म्हणजे संदीप पवार आणि त्यांच्या पत्नी सौ राधिका पवार. हे दोघंजणं या ठिकाणी आलेले आहेत. मी त्यांना विनंती करतो की त्या दोघांनी इथं येऊन हा सत्कार स्वीकारावा. ते दोघंजणं आपल्या मासिकासाठी खूप प्रयत्न करतात आणि मासिक जितकं जास्तीत जास्त चांगलं व्हावं त्या दृष्टीने त्यांचा प्रयत्न आहे. आणि विशेष म्हणजे हे दोघंही नानासाहेब इनामदारांच्या बैठकीचे सदस्य आहेत. आणि हो सॉरी, नानासाहेब धर्माधिकाऱ्यांच्या बैठकीचे सदस्य आहेत आणि त्यामुळं ते काम अगदी प्रामाणिकपणे आणि कमीत कमी पैशामध्ये समर्थांचा प्रसाद मिळतोय, काम करणार मिळणं म्हणून ते काम आपलं करतायत.
धर्माधिकारी.
मग एक शाल दोघात घालावी असं विनंती करतो, म्हणजे ते खऱ्या अर्थानं हा लावलं. त्याशिवाय आपले आत्ता ते आलेले नाही, पण मी उल्लेख मुद्दामून जरूर करतो. असा ही आनंदाची गोष्ट आहे आणि मी तिचं कौतुक त्याबद्दल करतो की स्त्रियांना आपण समर्थ प्रसाद म्हणजे आमच्यातनं झालेली चूक त्यानं दुरुस्त केलेली आहे. jaijairaghuveersamarth. त्यांचं काम थांबल्यानंतर बाळासाहेब कुलकर्णी बरेच वर्ष ते काम करत होते, पण आज या कुलकर्णी फॅमिलीपैकी कोणी इथं उपस्थित नाही आहेत. पण या सर्व कुलकर्णी मंडळींनी जवळपास 50हून अधिक वर्ष मासिकाचं काम केलेलं आहे. हां, सांगितलं की आनंदराव कुलकर्णींचंच कुटुंब सगळं हे आहे छपाईचं. आणि मधल्या काळामध्ये 5 वर्ष सातारचे सगळ्यात मोठे प्रिंटिंग व्यावसायिक आहेत.
हे दोघं भाऊ विवेक आणि विशाल यांच्या वडिलांनी प्रेस स्थापन केली, लोकमंगल मुद्रणालय. आणि आता कोल्हापूरला सुद्धा त्यांची एक शाखा आहे. कलर प्रिंटिंग सगळं कोल्हापूरला ते करतात. आणि जय जय रघुवीर समर्थ. आणि अतिशय चांगलं असं मुद्रण आपल्याला ते करून रंगीत. ते दोघंही आज पती पत्नी इथं आलेले आहेत. त्या दोघांचाही आपण या ठिकाणी सत्कार करतो आहोत. धन्यवाद. कार्यकारिणीचे सदस्य आहेत, विश्वस्त आहेत आणि मासिकाच्यासाठी जी काही मदत लागेल ती आपणहून करणार आहे. ताटके नाही आहेत ना? रघुवीर समर्थ. डॉक्टर अच्युतरावांचं भाषण झाल्यानंतर दीपा भंडारे या कल्याणकरी.
त्या दोघांचाही सत्कार करावा.
जय जय.
नाही नाही, वेगळं वेगळं. पाठिंबा असला तरी वेगळं वेगळं. इकडे आहे ना, बरं का? या या.
तुम्ही इकडे या जरा मागे.
वर्ष झाली, त्याचाही कार्यक्रम झाला. 1950 साली समर्थ सेवा मंडळ जेव्हा सुरू झालं श्रीधर परमपूज्य श्रीधर स्वामींच्या मार्गदर्शनाखाली, तेव्हा समर्थांचे विचार आणि प्रसार करण्याच्या दृष्टीनं, प्रचार करण्याच्या दृष्टीनं या ठिकाणी असलेली रामदासी आणि त्यावेळची गडाची अवस्था जर अतिशय बिकट होती तर त्याला ऊर्जितावस्था देण्यासाठी हे मंडळ स्थापन झालं. आणि गेले 75 वर्ष सातत्यानं या भागाचा विकास व्हावा, लोकांपर्यंत समर्थांचे विचार आणि प्रसार आणि प्रचार व्हावा या दृष्टीनं मंडळ काम करते. या मंडळाचं त्याच उद्दिष्ट साध्य करण्यासाठी सज्जनगड मासिक पत्रिका ही सुरू झाली 1950 साली आणि त्याचं संपादन आत्तापर्यंत अनेकांनी केलं. कालगावकर बुवा असतील, मारुती बुवा असतील, आता अजित कुलकर्णी आणि नेने साहेब हे सगळं काम सांभाळतात.
त्या कामामध्ये त्यांना मदत करणारे अनेक लोक आहेत, पण त्या सर्वांचा एक स्नेहमेळावा या ठिकाणी घ्यावा या दृष्टीनं नियोजन केलं. आपण सर्वजण या स्नेहमेळाव्याला उपस्थित राहिला, आपापले विचार मांडलेत आणि मासिक यापुढं आणखीन चांगलं चालावं या दृष्टीनं कुलकर्णी साहेब असतील आणि वेगवेगळे लेखक असतील, लेखक आणि वाचक स्वतः काही या मानधन घेत नाहीत या मासिकासाठी. ही अतिशय मोठी अभिमानाची गोष्ट आहे की आपण समर्थांची सेवा करतोय, त्यामुळे आम्हाला मानधन नको आणि या समर्थांचे विचाराचा प्रसार करण्यासाठी तुम्ही योगदान देता त्याबद्दल तुम्हालाही धन्यवाद. आमचे समर्थ भक्त योगेश बुवा हे सर्वांच्या पाठीशी खंबीरपणे उभे असतात आणि मासिकाला येणाऱ्या अडचणी या खरं म्हणजे आर्थिक अडचणी जास्त आहेत, पण आपण समर्थ सेवा मंडळाचं धोरणच असं आहे की समर्थांच्या विचाराचा प्रचार करायचा आणि प्रसार करायचा. त्यामुळं मासिक पत्रिकेला जरा आर्थिक अडचण आली तरी आपण मंडळ निभावून नेत असतं. पण तरीसुद्धा मागं आत्ता एका वक्त्याने सांगितलं की आपल्याला फायदा नको, नो प्रॉफिट तरी नो प्रॉफिट नो लॉस याच्यावर तरी ते चालावं की सक्षम असावं, स्वयंपूर्ण असावं. त्यामुळं वर्गणीदार देणगीदार हे वाढवण्याच्या दृष्टीनं आता कुलकर्णी साहेबांनी काही योजना सांगितल्या, आपल्या बुवानी त्यात मदत करायचं कबूल केलं. ज्या ज्या मार्गाने आपल्याला लोकांपर्यंत हे देता येईल आणि की मासिक पत्रिका स्वयंपूर्ण करता येईल या दृष्टीने सर्वांचे विचार आम्ही घेणार आहोत, त्यांनी सूचनांचा विचार करणार आहोत. नवीन युगानुसार हल्ली पुढची पिढी जी आहे ती काही वाचक नाही आहे, काही जास्त वाचन करणारी नाही आहे, त्यामुळं मोबाईलवर जे काही दिसेल ते जास्त बघतात. त्यामुळं डिजिटल माध्यमाद्वारे सुद्धा आपण महाराष्ट्रात देशात कारण जायचा हा विचार आहे की ज्या योगे तो माणूस वर्गणी भरेल त्याच्यापर्यंतच ते जाईल, तो काही कुणाला सेंड करू शकणार नाही. म्हणजे एकाला पाठवलं की बाकीच्याला कोणाला तो सेंड करू शकणार, अशीही काही प्रणाली आहेत. त्या माध्यमांचा, आधुनिक माध्यमांचा आपल्याला वापर करावा लागेल, कारण पोस्टाची सेवा ही दिवसेंदिवस अतिशय बिकट होत चाललेली आहे. आणि हे नवीन जे न्यूजपेपर न्यूजलेटरचे नियम सरकारी शासकीय आहेत तेही किती अवघड आहे ते आता कुलकर्णी साहेबांनी सांगितलं. त्यांनी अनेक मार्ग याच्यातनं आम्हाला वाचवलेलं आहे, सोडवलेलं आहे. पण आपल्या मासिक पत्रिकेचा आकार, त्याचं वजन आणि त्याला येणारा पोस्टाचा खर्च या सर्वांच्या दृष्टी बघितला तर काहीतरी वेगळा विचार निश्चित करावा लागेल आणि आपलं मासिक चांगल्या पद्धतीनं लोकांपर्यंत जावं आणि अधिक आकर्षक व्हावं यासाठी सर्वांच्या अनेक ज्या सूचना येतील त्याचा वेळोवेळी विचार केला जाईल.
कोटणीस अध्यक्ष कोटणीस बुवा आहेत, योगेश बुवा आहेत आणि असं आत्ता त्यांनी सांगितलं आपले बुवानी की मी दर महिन्याला काही ना काहीतरी लिखाणाचं योगदान देईन. तसे अनेक लेखक तयार व्हावेत आणि त्यांचं योगदान मासिक पत्रिकेला मिळावं एवढीच अपेक्षा समर्थचरणी व्यक्त करतो. आणि हा स्नेह मेळावा 2 दिवसाचा आपल्या सहभागाने अतिशय चांगल्या प्रकारे संपन्न झाला, त्याबद्दल तुम्हा सर्वांना मनापासून धन्यवाद देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय सातारा.